मित्रांनो, महाज्योती संस्थेच्या माध्यमातून 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना OBC, VJNT किंवा SBC असेल त्यांना पुढील JEE NEET आणि CET जी काही परीक्षा होते त्याच्या पूर्व प्रशिक्षणासाठी महाज्योती संस्थेच्या माध्यमातून मोफत टॅब व सिमचं वितरण दरवर्षी केलं जाते. तर यावर्षी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांची जी काही काल यादी आहे ते अटी शर्तीच्या अधीन राहून जे विद्यार्थी पात्र होते, ज्यांनी व्यवस्थित फॉर्म भरलेला आहे त्यांची काही यादी आहे ती वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर या याद्या कशा पद्धतीने पाहायच्या आहे आपण याबद्दलची माहिती घेतलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये कॅटेगरी वाईज. तर आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आता ज्या व्यक्तींचं याच्यामध्ये नाव आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नाव आहे त्यांना कधी टॅब मिळणार आहे, तसेच कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने cut ऑफ लागलेला आहे यावर, त्यांना पर्सेंटेज असूनसुद्धा त्यांचे नाव यादीमध्ये आलेले नाही, तर त्याचंसुद्धा कारण या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. महाज्योती संस्थेच्या माध्यमातून एकूण 8 प्रकारचे कॅटेगरी डिवाइड, 8 प्रकारच्या कॅटेगरीमध्ये ही काही लिस्ट आहे ती डिवाइड करण्यात आलेली आहे. तर आता आपण कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीमध्ये किती cut ऑफ लागलेला आहे, कोणकोणते ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. कॅटेगरीमध्ये जे काही 91 91% आहे, या 91%पर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांचे नाव लिस्टमध्ये आलेले आहेत. तर जे 91च्या जे खाली आहे तर त्यांचे नाव याच्यामध्ये आलेले नाहीत, म्हणजे 91च्या वर याचा जे काही cut ऑफ आहे ते लागलेला आहे. यामध्ये साधारणतः जे काही 91चा cut ऑफ, यामध्ये एकूण 3993 विद्यार्थी 91च्या वरती OBC कॅटेगरीचे जे काही लिस्टमध्ये नाव आलेले आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे VJ. आता VJ कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची जी काही लिस्ट आहे ते या ठिकाणी 85% 85च्या वरती एकूण 692 विद्यार्थीची नावं त्या लिस्टमध्ये आलेली आहेत. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ते म्हणजे NTC. NTCचे विद्यार्थी आहे यांची 89%वरती जे काही क्लोज आहे ते cut ऑफ क्लोज झालेला आहे. 755 विद्यार्थ्यांची काही निवड आहे ते महाज्योती संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. पुढची कॅटेगरी आहे NTD. NTDमध्ये एकूण 92%वरती जी काही लिस्ट आहे ती लागलेली आहे. 92%च्या वरती विद्यार्थी यासाठी पात्र झालेले आहेत. यामध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या 405 विद्यार्थ्यांची जी काही निवड आहे ती करण्यात आलेली आहे. यादीमध्ये नावसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर SBC category आहे. SBCची 88%वरती जी काही लिस्ट आहे लागलेली आहे. एकूण 413 विद्यार्थ्यांची नावं त्यामध्ये आहेत. PWD category आहे, यामध्ये 49%वरती 49%वरती जी काही क्लोज आहे ती झालेली आहे लिस्ट. 81 विद्यार्थ्यांची यादी आहे. आणि शेवटचा आहे ऑर्फन विद्यार्थी. ऑर्फन 56%वरती जी काही लिस्ट आहे 56वरती हे cut ऑफ लागलेलं आहे. तो 56%च्या वरती विद्यार्थ्यांची नावं आहे आणि याच्या एकूण 15 विद्यार्थी झालेले आहेत. तर आता यामध्ये तुम्ही जर टोटल पाहिली तर एकूण 7000 विद्यार्थ्यांची टोटल होते का तुम्ही पाहू शकता. जे आहे 405 SBCचे आहे 413 आणि PWDचे आहे 181 आणि ऑर्फनचे आहे एकूण 15. तर याची जर सर्व याची टोटल केली तर 7000 या ठिकाणी तुम्हाला टोटल पाहायला मिळते. तर आता प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांना आपण जर समजा पाहिलं तर OBCमध्ये 91 कॅटेगरीवरती आपण म्हटलं जी काही लिस्ट आहे ती क्लोज झालेली आहे. आता बऱ्याच जणांना 93% आहे तरीसुद्धा यांचं नाव आलेलं नाही या लिस्टमध्ये. तर याचं काय कारण असू शकते? तर याचं एकच कारण आहे, ते म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे काही फॉर्म आहे ते इनकम्प्लीट फिल केलेला आहे किंवा त्यांचा फॉर्म पूर्ण कंप्लीट झालेला नाही किंवा त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल, त्या कारणामुळे त्यांचा जे काही लिस्टमध्ये नाव आहे ते आलेलं नाही आहे. हे आपण जे काही असं कारण एक असू शकते. आता महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची या लिस्टमध्ये नाव आलेले आहेत, तुम्ही तुमचं नाव चेक केलेलं असेल लिस्टमध्ये असं मी समजतो. आता ज्या विद्यार्थ्यांचे नाव आलेले आहेत त्यांना जे काही टॅब आहे ते कधी मिळणार, तर टॅब कधी मिळणार या संदर्भातली जी काही नोटिफिकेशन त्यांनी सांगितलेलं आहे महाज्योती संस्थेच्या माध्यमातून की टॅब वितरणासंदर्भात काही जर अपडेट आली तर आम्ही नोटिफिकेशनच्या माध्यमातून तिथे वेबसाईटवरती कळवणार आहोत. तसेच आता दरवर्षीप्रमाणे काय होते, व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले जातात या लिस्टच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या विद्यार्थ्यांना जॉईन करून त्यातील पुढील जे काही अपडेट्स आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिले जातात. तर अशा पद्धतीने ज्यांचे नाव लिस्टमध्ये आलेले आहे त्यांना पुढची जी काही प्रक्रिया आहे ते होणार आहे. आता एके दिवशी त्यांना जे काही टॅबचं वितरण होईल तेव्हा त्यांना कॉल वगैरे येऊ शकतो आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना मोफत टॅब आणि सिमचं जे काही वितरण आहे ते केलं जाते जिल्ह्याच्या ठिकाणी. अशा पद्धतीची ही एकंदरीत प्रोसेस राहते. आता ज्या विद्यार्थ्यांचे या लिस्टमध्ये नाव आलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे, ते म्हणजे दुसरी लिस्ट लागेल का किंवा लागेल तर कधी लागेल. तर आता दरवर्षीच्या माध्यमातून ही प्रक्रिया पाहत असताना दरवर्षी साधारणतः 2 लिस्ट लागतात. तर यावर्षीसुद्धा दुसरी लिस्ट लागेल की नाही हे आपण सध्या तरी कन्फर्म सांगू शकत नाही. परंतु जर दुसरी लिस्ट लागली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण माहिती घेऊ, तसेच वेबसाईटवरती सुद्धा अपडेट देण्यात येते. परंतु दरवर्षी एकच 2 लिस्ट तरी लागतात, तर त्यामुळे यावर्षीसुद्धा अपेक्षा आहे की दुसरी लिस्ट लागेल. तर तुम्हाला काय वाटते, दुसरी लिस्ट लागली पाहिजे का, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. काही जणांच्या याच्यामध्ये नाव नाही तर त्यांना जे आहे ते वेट करायचं आहे. त्यांनी जर फॉर्म बरोबर भरला असेल आणि तरीसुद्धा त्यांचं नाव आलं नसेल तर ते वेट करू शकतात. दुसरी लिस्ट जर येईल, दुसरी लिस्ट जर आली तर आपण कळवून आपण अपडेट घेऊ आणि त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला सुद्धा जे काही टॅब आहे ते मिळेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो महाज्योती संदर्भात अपडेट आपण घेतलेली आहे. तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आम्ही नक्की तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.